नमस्कार, मी Prafull Shinde तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण आलेलो आहोत या ऊसाच्या प्लॉटमध्ये. या प्लॉटची लागण ही साधारणतः 15 जून 2025ला झालेली आहे. लागण झाल्यानंतर या प्लॉटला आपण SV ॲग्रोचे मायक्रोरायझा आणि 19-19 असं ड्रेंचिंग केलं होतं. त्यानंतर 8 दिवसांनी आपण या प्लॉटला SV 59, SVK Dirp आणि 12/61 असं अळवणी म्हणजे ड्रिंचिंग केलेले आहे. ड्रिंचिंग केल्यानंतर आपण साधारणतः 20 ते 22 दिवसानंतर हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण पाहू शकता आता या प्लॉटला निघालेले फुटवे, फुटव्यांची संख्या आणि फुटव्यांची जाडी अतिशय सुंदर असे फुटवे आणि फुटव्याची संख्या दिसून येत आहे. या प्लॉटमध्ये आंतरपीक म्हणून कोथिंबीर होते. कोथिंबीर आता निघून गेलेली आहे. त्यानंतर आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आता या प्लॉटला आपण एक पोतं NPK आणि फ्रुटर, कॅन्टर, मायक्रोन्यूटन असा SV ॲग्रोचा ऑर्गॅनिक बेसल डोस आपण टाकणार आहोत. त्यानंतर होणारा जो बदल आहे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दावू. साधारणतः हा 2 एकराचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये सर्वत्र आपल्याला फुटव्यांची संख्या ही फूट झालेली.